Guys, welcome back to my channel. आज मी जायचे पालीच्या जत्रेमध्ये, तर चला मग पालीच्या जत्रेत. हे गाईज, मी आता पालीच्या जत्रेमध्ये निघालो आहे. आता मी पोचलो थोड्या वेळात. तर पालीची जत्रा तुम्हाला दाखवतो, चला कशी असते ती. आपण आता इथं गाडी पार्क केलेली आहे, ही बघा. आणि आता आपण जत्रा फिरायला जाऊया, चला. ही गणपती बाप्पाची मिरवणूक निघते. बघ किती पब्लिक आले बघा मिरवणुकीला, खूपच पब्लिक आले. हे बघा, इथे पालीच्या जत्रेमध्ये तर खूपच स्टॉल लागलेत. इथं शॉर्माचा स्टॉल लागला आहे, इथं मंचुरियनचा स्टॉल लागला आहे, नूडल्स भेटतात. हे बघा, खूपच स्टॉल लागले तिथे. मागच्या वेळी इथे एवढे स्टॉल नव्हते लागलेले, यावेळी जाम मोठी जत्रा आहे. हे बघा, खूपच मोठी जत्रा आहे. पोलिसांचा पण खूप बंदोबस्त आहे. इथे बटाट्यांचा भेटतो, बटाट्याचा. हे सगळी इथं पोरं पण आलीत फिरायला. बघा, इथं पाळणे आहेत, खूप पाळणे लागलेत. नवीन नवीन पण पाळणे लागलेत. म्हणजे मागच्या वर्षी नवीन एवढं असंच बोट आलेली, आकाश पाळणा. हा पोरगा टॅटू काढतोय, हा जामच घाबरतोय, पहिल्यांदाच हा टॅटू काढतोय. आणि ह्यानी पैसे दिलेत टॅटूचे, 500 रुपये दिले टॅटूचे पैसे, पण एवढा खास वाटत नाही टॅटू. आणि हे बघा, इथं खूप पाळणे लागलेले आहेत. आपण ह्या बोटीत बसणार आहोत, या बोटीत बसणार आहोत आपण. बघा, या बोटीत खूप खूप उंचावर जाते ही बोट, अशी अख्खी फाटते आपली. एवढं वरतनं काही बसलो ना वरती तर खाली.
ये घुमाने वाला है पालना, जोर जोर से घुमाना. हाँ, नाव जोर जोर से घुमाएगा ना, बहुत मारना राउंड, कम नहीं पड़ना चाहिए. हाँ,
कुठे बसा पाहिजे होतं रे?
इथे सगळी जण बसलेली आहेत, आम्ही पण बसलेलो आहे. ज्या मजा टॉकावर बसले, टॉकावर.
हे खालच्या लोकांची फाटते.
आता पालना सुरू झालेला आहे.
आमची जिरली, आमची जिरली दादा. अरे.
माझी रे बाप पक्की जिरली रे आहे.
सगळ्यांची जिरलेली आहे. चला आता आकाश पाळण्यात. हे काय, आता आम्ही आकाश पाळण्यात बसलेलो आहोत. काय करा, तुम्हाला कसं वाटतंय आकाश पाळण्यात बसल्यावर?
भरपूर दिवसांनी बसलो.
जाम मस्त वाटतंय. आता आमचा आकाश पाळण्यात आणि बोटीत बसून झालेला आहे. आता आम्ही ब्रेक डान्स मध्ये बसत आहोत. तर बघूया ब्रेक डान्स मध्ये कसा वाटतंय. जाम मजा येते. एक नंबर. कडक. ह्या पाळण्यात बसलेलो आहे. त्या पाळण्याचं नाव माहिती नाही, पण आता चालू होईल तर बघू आपण कसा आहे. चला, ही सगळी बसलेली आहेत. तर चालू होईल थोड्या वेळात. गोल गोल चलो.
आता आता काय नाही, नंतर जाम वाटेल.
सरक सरक तिकडे.
आताच आपण जत्रेवरनं आलेलो आहे. खूपच मज्जा आली आणि तिथे पाळणे बिळणे खूप होते आणि ते बोटीत बसलेलो ना तर खूपच मजा आली. ते वरती गेली ना तर काय वाटत नव्हतं, पण खाली येताना खूपच हवा टाईट होत होती, पण मजा आली जत्रेमध्ये. आता मी घरी आलेलो आहे फायनली. हे बघा, 11 वाजले, 11 वाजता आलेलो आहे. किती 7 वाजता गेलेलो मी आणि 11 वाजता आलेलो आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल ना, लाईक सबस्क्राईब करा.